Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
चौथ्या टप्प्यातील मतदानातील प्रचाराच्या तोफा आज थंडवणार आहेत. भाजपच्या बीड लोकसभा मतदारसंघातील उमेदवार पंकजा मुंडे यांच्या प्रचारार्थ खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले हे हेलिकॉप्टरने बीडला रवाना झाले आहेत.
इलाका तेरा, धमाका मेरा.
हे राष्ट्रात एक हृदयाचा नेक नाद नाही राजेंचा करायचा करायचा. हे राष्ट्रात एक हृदयाचा नेक नाद नाही राजेंचा करायचा. साताऱ्याचा शेर मावळ्यांचा घेर दम नाही कोणाचा लढायचा. राज्याची शान गरिबांचा मान मोब झाला बघा बघ्यांचा. राजे प्रतिष्ठान महाराष्ट्राची शान मोब झाला बघा बघ्यांचा.
एक मन है, एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो।
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.